राज्यभरात सध्या अधिवेशन सुरू असताना सर्वच पक्ष एकमेकांवर टीका करतायत, तर दुसरीकडे आदित्य ठाकरे आज वसईमध्ये आले होते. नायगावच्या जुचंद्र परिसरामध्ये एका शिवसेनेच्या शाखेचं त्यांनी उद्घाटन केलं आणि यावेळी त्यांनी सर्वांचा समाचार घेतलेला आहे. सर्वांवर टीका देखील त्यांनी केलेली आहे. एकनाथ शिंदे यांची मिमिक्री देखील त्यांनी केली आहे. या शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमात सत्ताधारी शिंदे फडणवीस सरकारवर जोरदार टीका केली आहे. रस्त्यांवरील दुरावस्था, शासनाच्या कथित फसवणुकीच्या योजना, संविधानाच्या सुरक्षेचा मुद्दा, सामान्य जनतेच्या प्रश्नांवर शिवसेनेची बांधिलकी या सर्व मुद्द्यांवर त्यांनी स्पष्ट भूमिका मांडत लोक चंद्रावर पोहोचलेत, परंतु मुंबईहून वसईला यायला किती वेळ लागतो याचा विचार करा. आज मुंबईचे रस्ते म्हणजे खड्ड्यांचा नकाशा झाला आहे. त्यांनी बाळासाहेब ठाकरे मुंबई नाशिक महामार्गाचे उदाहरण देत एक किलोमीटर गाडी नीट चालू शकत नाही, या महामार्गावरचा लाडका ठेकेदार कोण असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. नायगाव पूर्व जुचंद्र येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखा उद्घाटनासाठी आज आदित्य ठाकरे आले होते आणि यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते देखील आणि पदाधिकारी उपस्थित होते. आदित्य ठाकरे यांनी शाखेच्या उद्घाटनानंतर शिवसैनिकांशी संवाद साधताना सरळ नाव न घेता भाजप आमदार संजय गायकवाड, संजय शिरसाट यांच्यावर टीका केली. आज चड्डी बनियान गँग तयार झाली आहे, याचे आमदार मंत्री मर्सिडीजमध्ये बसतात, हुक्का सिगरेट पितात, पण शिवसैनिक रस्त्यावर जनतेसोबत असतो असे म्हणत त्यांनी जनतेला विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शाखा म्हणजे आमची न्याय मंदिर आहे, तिथे कोर्ट नाही, पोलीस नाही, शाखा आहे. शिवसेनेच्या साठ वर्षाचा वारसा ही न्याय देण्याची परंपरा असल्याचं देखील आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय. सरकारवर टीका करताना आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय की सध्या जे सरकार आहे ते जनतेने निवडलेलं नाही, निवडणूक आयोगाने निवडलेलं आहे. सरकारच्या स्थिरतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. लोकशाही वाचवायची असेल तर शिवसेनेला सत्तेत आणा असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे. सरकारवर शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप करत सातशे पन्नास शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. विरारमध्ये रिक्षा चालकाच्या प्र प्रकरणावर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. विरारच्या उत्तर भारतीय रिक्षा चालकाच्या व्हिडिओवर भाष्य करत आदित्य ठाकरे म्हणाले की मी कधीही हिंसाचाराचे समर्थन करत नाही, पण महाराष्ट्राचा अपमान सहन होणार नाही. तो कार्यकर्ता देखील उत्तर भारतीय आहे, पण मराठीचा आदर करून उभा राहिला, तोही महाराष्ट्राचा सुपुत्र आहे. पुनर्विकासाच्या घोटाळ्यावर देखील त्यांनी आरोप केलेला आहे. धारावीची तीनशे एकर जमीन आणि मुंबईतील सोळाशे एकर जमीन पुनर्विकासाच्या नावाखाली अडा अडाणींच्या घशात घालण्याचा प्रयत्न देखील करत असल्याचा आरोप देखील यांनी केलेला आहे. आदित्य ठाकरे यांच्या आल्यानंतर मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांमध्ये उत्साह पाहायला मिळाला, त्यामुळे येत्या काळात हे गर्दीचं रूपांतर मतांमध्ये परिवर्तित होतंय का हे देखील पाहावं लागणार आहे. आदित्य ठाकरे यांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
मला वाटतं इकडे मिळालेल्या प्रेमामुळे प्रवास चांगला होता. पण एरवी जर आपण पाहाल तर जसे आपले हायवे असायला पाहिजेत, जसे आपले पूल असायला पाहिजेत, आपण पाहतोय महाराष्ट्रात कुठेही एक सुद्धा असा चांगला सपाट रस्ता मिळणार नाही. आत्ताच उद्घाटन ज्याचं झालं म्हणजे मुंबई नागपूरला जाणारा हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, तिथे देखील तुम्ही गाडी चालवून बघा, एक किलोमीटर पण तुम्हाला सपाट मिळणार नाही. तर हे नक्की लाडका कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत?
आणि काय नेमकं यांना मिळतंय की अशी कामं करत आहेत, याचा विचार हा जनतेने करणं गरजेचं आहे.
सर, बाळा नांदगावकरने हा स्टेटमेंट दिलेला आहे की निवडणुका आम्ही एकट्याने मागेही लढलेल्या, आता पण एकट्यानेच लढू.
पण आता आम्ही बाळा नांदगावकर
कोणी कोणी
बाळा नांदगावकर
म्हणतायत की आजपर्यंत आम्ही ह्या एकट्यानं निवडणुका लढल्या, मात्र आता आम्ही एकीनं लढणार आहोत.
एकट्यानेच लढणार.
बघा, एक एक महत्त्वाचं आहे की आत्ता आपण पाहतोय महाराष्ट्रात जे वातावरण आहे ते हे आहे की दोन्ही भावांनी एकत्र यावं. अर्थात त्याच्यात पुढे अजून चर्चा होईल, अजून काही बातचीत होईल, पण एक आहे नक्की सेंटिमेंट हे महाराष्ट्र हिताचं आहे आणि जे महाराष्ट्राच्या मनात असेल ते आम्ही करू.
मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलेलं आहे की या ठिकाणी एकही अक्षर न वाचता विरोधात जनसुरक्षेच्या बोलतायत.
आदित्य आदित्य
त्यांनी जर वाचलं असतं त्यांनी विरोध केला नसता. काय सांगाल?
मला वाटतं एक महत्त्वाचं याच्यात जे आपण ते बोलतात की एक्स्ट्रीम लेफ्ट विंग किंवा कडवी काय डावी विचारसरणी, मला तुम्ही सांगा ज्या देशामध्ये ऐंशी कोटी लोक हे राशनवर राहतात ते सरकार कुठच्या विचारसरणीचं असतं, डावं की उजवं? ज्या देशामध्ये आपण लाडकी बहीण किंवा अशा अनेक योजना ज्याला वेलफेअर स्टेट बोलतो आपण, हे लेफ्ट विंग आहे. मग लेफ्ट विंग आणि जे तुम्ही सांगितलं ना की संविधानाला ज्यांनी धोका निर्माण केलेला आहे, जर तुम्ही गेल्या दीड दोन वर्षामधली भाजपचीच काही खासदार बघितले किंवा आपण उमेदवार बघितले, त्यांचे जे संविधान विरोधी स्टेटमेंट्स आहेत त्यांच्यावर ह्या कायद्यात तुम्ही कारवाई करणार आहात का? आणि जी कारवाई आत्तापर्यंत होत आली, मग नक्षलवादाच्या विरुद्ध असो किंवा अतिरेक्यांच्या विरुद्ध असो, ती कुठच्या कारवाईच्या ह्याच्यात होती किंवा कुठच्या कायद्याच्या ह्याच्यात होती? महत्त्वाची गोष्ट हीच आहे की अतिरेकी असतील, नक्षलवादी असतील, ह्यांना सोडायचं नाहीच, पण तुम्ही त्या कायद्याच्या आड घेऊन जनसुरक्षा हित नाही आहे, जनसुरक्षा बिल नाही आहे, भारतीय जनता पार्टी सुरक्षा बिल आहे, ते तुम्ही आणण्याचा प्रयत्न करताय, त्याला आम्ही विरोध करतो.
अजित पवारांनी असं म्हटलंय
पण या सुरक्षा कायद्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये जे स्वातंत्र्य होतं पुरोगामी महाराष्ट्रामधलं की प्रत्येक जण आंदोलन असेल किंवा काही असेल.
तुमचं स्वातंत्र्य तेवढंच निघून गेलेलं आहे, मीडियाचं पण तेवढंच निघून गेलेलं आहे, धमक्या तुम्हाला पण येणार आहेत.
अजित पवारांनी असं म्हटलंय मी कधीही पूजा केली नाही, ज्याचा स्वतःवर विश्वास नसतो ते लोक पूजा करतात, कोणाच्या भावना दुखवायचा माझा प्रश्न नाही. काय सांगाल?
मला वाटतं त्यांनी आत्मविश्वासाबद्दल सांगितलेलं आहे आणि कदाचित त्यांचे जे बाजूचे आहेत जे सतत बोलतात की फंड दिला नाही त्यांच्याबद्दल बोलले असतील. आता त्याच्यातून अर्थ काय काढायचा मला माहीत नाही.
आदित्य, परप्रांतीयांची दादागिरी जी आहे वाढत चाललेली आहे. विरारमधला एका रिक्षा चालकांनी मी हिंदी बोलेल, भोजपुरी बोलेल, पण मराठी बोलणार नाही असं त्यांना वाक्य केलं होतं. आज आपल्या शिवसैनिकांनी त्याला मारले सुद्धा, चोप दिलेला आहे.
चोप दिलेला आहे.
बघा, एक महत्त्वाची गोष्ट ह्याच्यात अशी आहे, ऐका तुम्हाला एक सांगतो.
पण ही प्रवृत्ती का वाढते?
पहिलं म्हणजे तो व्हिडिओ जो आहे, तो जो रिक्षा चालक होता, जो शिव्या शिवीगाळ पण भयानक करतो, तो बघितला मी, विक्षिप्त व्हिडिओ आहे, तो तुम्ही चालवू शकाल की नाही मला माहीत नाही, ते शब्द तुम्हाला म्यूट करायला लागेल, पण चालवायला पाहिजे तो, ते आहे.
चालवला चालवला
दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी कानाखाली मारली, म्हणजे मी कधीही महाराणीचं समर्थन करत नाही, कधीही कोणाला मार मारावं हे मी सांगणार नाही आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की तुम्ही हात घाण करू नका, हे काही विक्षिप्त लोक असतात. तरी देखील ज्यांनी धाक दाखवला महाराष्ट्राचा, तो पण कार्यकर्ता हा उत्तर भारतीयच आहे खरं म्हटलं, जो मराठी च्या आदरासाठी पुढे आलेला आहे, बरोबर आहे. आता त्याचं मी नाव नाही घेत नाही तर परत त्याच्या घरी पोलीसच जातील, सरकार त्याच्या पाठवेल, पण तो देखील उत्तर भारतीय आहे, पण तो महाराष्ट्रातला सुपुत्र आहे. महत्त्वाची गोष्ट काय आहे की हे सगळे आरारावी बंद करावी. तुम्ही इथे येता, घरात आमच्या असाल, आम्ही तुमचे काही वेगळं मानत नाही. आपल्याला आठवत असेल कोविडच्या वेळी जेव्हा युपी आणि बिहारची सरकार आहे ना नका येऊ सांगत होती, तेव्हा आपण महाराष्ट्राने काळजी घेतली या कामगारांची.
एक देशात वातावरण चांगलं असायला पाहिजे. कधी आम्ही सांगितलं नाही की तुम्ही ही भाषा बोला किंवा ते भाषा बोला, पण येऊन महाराष्ट्राचा अपमान कराल, मराठीचा अपमान कराल तर ते चालणार नाही, ते सहन होणार नाही आणि कधीतरी कोणतरी काहीतरी करेल.
हे
जर प्रेमाने राहिलात, आनंदीने राहिलात, जसं आता मी तुम्हाला सांगितलं ना, जो कार्यकर्ता आहे ज्यांनी त्याला धडा शिकवलं तो पण उत्तर भारतीयच आहे, पण त्याला पण महाराष्ट्राच्या विरुद्ध कोणतरी काहीतरी बोललं म्हणून राग आलेला आहे.
दत्ता भरणे यांनी असं म्हटलं की लाडक्या बहिणीमुळे जो निधी यायचा विकास
हे पण हे कदाचित कुठे ना कुठेतरी लाडक्या बहिणीचे योजनाच बंद करण्यासाठी हे सगळे आता बोलायला लागलेले आहेत. पण तुम्ही मला सांगा, ती ते सगळ्या निधी सोडून द्या, म्हणजे तुमच्या योजनेसाठी निधी मिळत नाही आहे, तुमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी निधी मिळत नाही आहे, पण जे सिगरेट फुकट बसले बेडवर त्यांच्या बॅगेत पैसा कुठून आला याचा शोध तर घेणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी शोध घेणं गरजेचं आहे. कदाचित एस आय टी असेल, ई डी I T तर मला माहीत नाही जाईल की नाही त्यांच्या घरी, सत्ताधारी आहेत, वॉशिंग मशीनमध्ये आहेत, पण शोध तर घेणं गरजेचं आहे.
अंगणवाडी सेविका असतील किंवा सा- सर्वसामान्य काम काम करणाऱ्या ज्या सरकारच्या महिला असतील यांना पगार दिला जात नाही, परंतु ज्यांना
परिस्थिती एवढी बिकट आहे आणि सरकार सरकारनी म्हणजे भाजपनी किंवा त्यांचे मित्रपक्ष आहेत त्यांनी असं लुटलंय महाराष्ट्राला की पुढच्या वर्षीपासून महानगरपालिकेचे पगार देखील देणं यांना कठीण होणार आहे. पी डब्ल्यू डीमध्ये तुम्ही गेलात, कारण माझ्या मतदारसंघात अनेक पी डब्ल्यू डीच्या इमारती आहेत किंवा मेंटेनन्सच्या इमारती आहेत. पी डब्ल्यू डीमध्ये आता कोणी काम करायला तयार नाही आहे, कारण त्या कॉन्ट्रॅक्टरना पैसेच मिळत नाहीत, थकबाकी तिथे. पण लाडक्या कॉन्ट्रॅक्टरना नेमकं मिळतं हे कसं? आणि पैसे नसताना तुम्हाला पंच्याऐंशी हजार कोटीचा हायवे बनवायचा आहे, मिसिंग लिंक बनवायची, सगळं काही बनवायचं आहे, पण जे तुमचं मेन काम आहे, पगार देणं असेल किंवा जनतेची सेवा करणं असेल, तिथे पैसे नाही आहेत.
मुंबई अहमदाबाद महामार्ग आहे त्याची पूर्ण दुरावस्था झालेली आहे. सहाशे कोटी करोडो रुपये खर्च करून सुद्धा लोकांना दिलासा मिळाला नाही.
आणि किती लोकांचे तिकडे जीव पण गेलेले.
मुंबई मुंबई महा मुंबई अहमदाबाद हायवे असेल ज्याच्यावरनं हे गद्दार पळाले होते, किंवा मुंबई गोवा हायवे असेल, मुंबई नागपूर हायवे असेल, मुंबई नाशिक हायवे असेल, हे सगळे जे राष्ट्रीय महामार्ग आहेत, टोल तर घेतात भरमसाठ, पैसा जातो कुठे? आणि अनेक वर्ष आता आम्ही ऐकतोय की दोन वर्षात अमेरिकेसारखे रस्ते होतील, हे अकरा वर्ष ऐकतोय, किती वर्ष ऐकत बसायचं हे?
चलो.
धन्यवाद.
ओके.
ते माझ्याकडे घेऊन आले आणि शिवसेना भवनात चर्चा चालू असताना त्यांनी मला अनेक त्यांच्या मतदारसंघातले विषय सांगत होते, कांदिवलीतले विषय सांगत होते. इथून आता मी त्यांच्याच मतदारसंघात जातोय, पण सांगता सांगता त्यांनी सांगितलं, आदित्यजी एक जरा वेगळं काम आहे आपल्याकडे. तुला सांगा. त्यांनी सांगितलं आपली शाखा आता नवीन बांधलेली आहे, इमारत चांगली आहे, जुचंद्र गाव आहे, तिथे शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि अनेक वर्षापूर्वी माझे आजोबा म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे इथे येऊन गेलेले आहेत, तिथे तुम्हाला पुन्हा एकदा येण्याचं आमंत्रण आहे, येऊ शकाल का? सांगितलं निश्चित येईल, तुम्ही मला सांगा, मला आनंद होईल. मग दोन तारखा ठरल्या, मग थोडं आपल्या पुढे मागे झालं, पण आज मी ठरवलं होतं कसंही जायचं आणि मी त्यांना सकाळीच सांगितलं होतं, आज पाऊस पडला, पूर आला तरी आपल्याला जायचं म्हणजे जायचंच आहे.
आणि इथे आल्यानंतर मी मला जाणवायला लागलं की तुम्ही हट्ट का धरला होता. पण जे आपण आता निवेदनात सांगत होतात, प्रास्ताविकामध्ये सांगत होतात की हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. बालेकिल्ला राहून इथे आपली नेहमी म्हणजे आपण महानगरपालिकेच्या हद्दीच्या आत जाण्याच्या आधी सत्ता राहिलेली आहे आणि आता नगरसेवक जिंकत येतात. आता फक्त एक नगरसेवक चालणार नाही, आपल्याला पुन्हा एकदा इथे वसई विरारमध्ये आपल्याला नगरसेवक जिंकून आणायला लागतील आणि आपला सत्ता आणायलाच लागेल, हा निर्धार करून आपल्याला इथून पुढे निघायचं. पण आज ही जी वास्तू आपण निर्माण केलेली आहे, एक शाखा निर्माण केलेली आहे. खरं तसं पाहायला गेलं तर जेव्हापासून शिवसेनेची स्थापना झाली, आणि शिवसेना म्हणजे एकच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, दुसरी जी आहे काय ती खोके दिसले ना परवा त्या बॅगेत, काय काय चड्डी बनियन गँगचं चालू आहे, कोण मुक्काबाजी करतोय, कोण काय ओम भट स्वाहा वगैरे करतोय, टाचणी मारतोय, टाचणी किंग. तिसरे बॅगा घेऊन बसलेत सिगरेट ओढत. पण आपलं तसं नाही, ही पवित्र वास्तू आहे. मर्सिडीज असे अजून खूप खूप कारनामे आहेत त्यांचे. <laughs> पण शाखा म्हणजे आपली एक पवित्र वास्तू आहे. मी लहान असल्यापासून माझ्या वडिलांसोबत असेल, माझ्या आजोबांसोबत असेल, ज्या ज्या शहरांमध्ये जातो, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जातो, अनेकदा तिकडच्या स्थानिक शाखेला भेट होतेच. मग आज छत्रपती शिवरायांचा एक पुतळा असतो, तिथे हार घालणं होतं. पण जे माझ्यावर संस्कार झालेले आहेत किंवा असं कोणी सांगितलं नाही की हे असं आहे तसं आहे, पण जे मी साधारणपणे पाहत आलेलो आहे, जवळपास साठ वर्षाचा शिवसेनेला होत आली, न्याय निवाडा जर कोणाला न्याय मिळत नसेल तर ती व्यक्ती बाई असो किंवा पुरुष असो, स्वतःचे जात पात धर्म न पाहता एका ठिकाणी जाते, ती म्हणजे आपली शिवसेनेची शाखा असते. कोणाला शाळेमध्ये ऍडमिशन पाहिजे, कोणाला कॉलेजमध्ये ऍडमिशन पाहिजे, पण नाकारलं जातं. कोणाला हॉस्पिटलमध्ये बेड पाहिजे, कोणाला एका दवाखान्यात काही औषधं पाहिजे, पण नाकारली जातात. कोणाला सरकारच्या दारी कितीही ठोकर ठोकर मारल्या, डोका आपटलं तरी न्याय नाही मिळत, तर जाणार कुठे? तर शिवसेनेची शाखा आहे. ही शाखा हे आपलं न्याय मंदिर आहे. हे आपलं साधारणपणे न्याय मंदिर म्हणजे न्याय मंदिर सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट हे वेगळं, तिथे जायलाच लागतं, त्यांचा पूर्ण आपण आदर राखतोच. पण स्थानिक पातळीवर जेव्हा एखादा साधा सुद्धा माणूस, गोरगरीब माणूस, ज्याला न्याय पाहिजे किंवा त्याला एक आशा असते की कुठेही न्याय नाही मिळाला तर मला एका कुठे जाऊन न्याय मिळेल, तर ती म्हणजे आपली शिवसेनेची शाखा असते. ती वास्तू त्याची पावित्र्यपण आपण राखलाच पाहिजे. हे मी अनेक वर्ष पाहिले आणि आज ते वास्तूचं निर्माण होत असताना इथे मला आनंद ह्या गोष्टीचा होत आहे.
की आपल्या पक्षाची एक प्रथा राहिली, परंपरा राहिलेली आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, वीस टक्के राजकारण करून पण करून पण जेव्हा जेव्हा आपल्याला सत्ता प्राप्त झालेली आहे त्या वीस टक्के राजकारणमधून देखील आपण शंभर टक्के समाजकारण करतो, कारण आपण सेवा करतो ती राज्याची करतो, जनतेची करतो, त्याच्यात जात पात धर्म आपण पाहत नाही. ही आपली शिवसेना आहे. कुठेही आपल्या मनात नसतं की आपल्याला हा मतदारसंघ बांधायचा की तो मतदारसंघ बांधायचा. मी अनेकदा सांगतो आपल्या लोकांना की हे मनात ठेवून तुम्ही काम करत जा, तरी देखील आपल्या शिवसेनेचा जो डीएनए आहे तो कधी हे करत नाही, आता तुला मदत केली ना तू उद्या मला मतदान कर. कधी आपण हे लक्षात ठेवत नाही, हा तुला आता ऍडमिशन दिले ना माझा मतदार बन. कुठेही आपण स्वार्थीपणा मनात न ठेवता जिथे आपण काम करतो त्या वास्तूला आपण नाव दिलं ती शिवसेनेची शाखा नाव दिलेलं आहे. इथे काही भ्रष्टाचार चालत नाही, इथे खोटेपणा चालत नाही. मध्यंतरीच्या काळात ज्यांनी आपलं नाव चोरलं, शिवसेना हे नाव चोरलं, ज्यांनी आपलं चिन्ह चोरलं, धनुष्यबाण हे चिन्ह चोरलं, जे माझे आजोबा चोरायला निघालेले आहेत, आपण पाहतो अनेकदा त्यांची भेटी होतात, कधी दारूच्या पार्ट्या त्यांच्या शाखेमध्ये चालतात, कधी पैसे उधळले जातात, कधी पत्ते खेळले जातात. हे सगळं त्या शहासेनेत चालत असेल, आपल्या शिवसेनेत चालत नाही, कारण ही वास्तू म्हणजे आपलं मंदिर आहे आणि त्याचं पावित्र्य असंच राखलं गेलं पाहिजे. आणि आपले पदाधिकारी पण तेवढ्याच एका जिद्दीने काम करत असतात. अनेक लोक मला माहित आहेत, अनेक पदाधिकारी मला माहित आहेत जे सकाळी आपल्या जॉबवर जातात, संध्याकाळी आल्यानंतर सात साडेसात नंतर शाखेत बसतात. पण एक वैशिष्ट्य असं आहे आणि अनेक लोकांनी मला सांगितलेलं आहे की शिवसेनेची जिथे शाखा असते आजूबाजूचा परिसर एकदम स्टेरलाइज असतो, गुन्हे जास्ती घडत नाहीत, हिंमत नाही होत कोणाला गुन्हे करण्याची. महिला तिथे दिवस रात्र आजूबाजूला फिरू शकतात, त्यांच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न करत नाही. ती वास्तू म्हणजे आपली शाखा असते. आज त्याच शाखेचं या गावामध्ये निर्माण होत आहे. पण ही शाखेमधून जी ताकद निर्माण झाली पाहिजे ती ताकद अशीच निर्माण झाली पाहिजे की ह्या शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव हे प्रत्येक घरात गेलं पाहिजे, प्रत्येक मनात गेलं पाहिजे. ते रुजवण्याचं काम आता आपण कार्यकर्ते म्हणून केलं पाहिजे. दिवसेंदिवस आपण पाहतोय महाराष्ट्रात जी परिस्थिती आलेली आहे, तसं पाहायला गेलं तर जे काही आपण टीव्हीवर बघत असाल, आम्ही पण रोज बोंबलताना तुम्ही पाहत असाल अधिवेशनात, आम्ही पायऱ्यांवर बसतो, आंदोलन करतो, पण ती आंदोलनं कोणासाठी करतो, कशासाठी करतो, का करतो, तर ह्या जनतेसाठी करतो, आपल्या महाराष्ट्रासाठी करतो, आपल्या देशासाठी करतो. आज ज्या काही बातम्या आहेत तसं पाहायला गेलं तर जे सरकार बसवलेलं आहे आपल्या डोक्यावर, आणि अनेकदा मी हे म्हणतो की हे सरकार तुम्ही मतदान केलेलं सरकार नाहीये, निवडणूक आयोगाने निवडून दिलेलं सरकार आहे. त्यांनी सांगितलं की होय तुमचंच सरकार असेल, मतांचा जो काही घोळ झाला, गफलत झाली झाली सगळ्यांच्या डोळ्यासमोर आलेली आहे. शाखेत काम करत असताना, लोकांची सेवा करत असताना तुम्हाला जर खरोखर महाराष्ट्राची सगळ्यात चांगली सेवा करायची असेल तर हे बोगस मतदार कोण आहेत भाजपने याच्यात आणलेले ते देखील ओळखण्याचं काम आपण केलं पाहिजे. लोकशाही वाचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. लोकशाही टिकली तर आपला देश टिकेल, कारण लोकशाही मार्गानेच आपला देश आता पंच्याहत्तर वर्ष, आता सत्याहत्तर वर्ष आपण पाहतोय हा मार्गक्रमण करत आलेला आहे.
पण आज महाराष्ट्राची हालत जर आपण पाहिली, एवढी बिकट परिस्थिती ही कधीही महाराष्ट्रात झाली नव्हती. एका बाजूला तीन महिन्यांमध्ये हे पावणे दोनशे आमदारांचं सरकार आपल्या डोक्यात बसल्यानंतर तीन महिन्यांमध्ये साडेसातशेहून जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, साडेसातशेहून जास्ती. म्हणजे एक तर कथा अशी माझ्याकडे आली, कोणीतरी एक डॉक्युमेंटरी बनवत होता आणि तो डॉक्युमेंटरी बनवत असताना हे खरोखर म्हणजे हे कदाचित खोटं वाटेल लोकांना, ही खरी स्टोरी सांगतो तुम्हाला, खरी गोष्ट सांगतो. डॉक्युमेंटरी बनवत असताना तोच डॉक्युमेंटरी मेकर जो फिल्म मेकर होता तो एका गावात गेला, शेतकऱ्यांशी बोलत असताना त्याला कळलं की एका अमुक शेतकऱ्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि तो वाचला. वाचल्यानंतर त्याच्याकडे अर्थात हा गेला आहे, त्याचा इंटरव्ह्यू घेत होता आणि त्याच्यानंतर त्याला कळलं की त्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यासाठी पेस्टिसाइडचा वापर केला. पेस्टिसाइडचा म्हणजे किटाणूनाशकाचा, जे किटाणू आपल्या कधी शेतात बसतात वगैरे ते नाश त्याचा करण्यासाठी आपण किटाणूनाशक वापरतो. आणि नंतर तो शेतकरी वाचला, जिवंत जेव्हा हॉस्पिटलमधून बाहेर आला तेव्हा त्याला कळलं की त्याला दुकानाने फसवलं होतं, सरकाराने फसवलं होतं, जे किटाणूनाशक पण त्याला मिळालं होतं ते पण खोटं होतं. आता याच्यात भलं बुरं कसं मानायचं, जीव वाचला हे चांगलं आहे, पण जर ह्या पातळीवर भ्रष्टाचार होत असेल, ह्या पातळीवर कारभार चालला असेल तर नक्की ह्या जनतेने, ह्या महाराष्ट्राच्या जनतेने जायचं तरी कोणाकडे, न्याय मागायचा तरी कोणाकडे? अन्याय जो होत आहे आपल्यावर त्याच्या विरुद्ध लढा द्यायचा तो कसा द्यायचा, कोण आपला ऐकणार आहे? आणि ती ऐकणारी वास्तू ती म्हणजे आपली शाखा असायला पाहिजे, गावात असो किंवा शहरात असो, न्याय देणारी वास्तू आपली शाखा असली पाहिजे, आपले पदाधिकारी असले पाहिजे. आपण पाहतो हे होत असताना दुसऱ्या बाजूला आपला महाराष्ट्र, शहरी भागातला जो महाराष्ट्र आहे ते अदानी गिळत चाललेले आहेत. ह्या भाजपाचे जे खरे मालक आहेत अदानी, ते गिळत चाललेले आहेत. मला माहित नाही आपण धारावीच्या लढ्याबद्दल किती लोकांनी ऐकलं, ऐकलंय का? धारावीबद्दल किती लोकांनी ऐकलं? हात जरा वरती करून दाखवा. ऐकलं ना सगळ्यांनी? काय विषय आहे तुम्ही मला जरा सांगा. तिथे जी झोपडपट्टी आहे, साधारणपणे तीनशे एकर मध्ये झोपडे आहेत, अनेक वेगवेगळे व्यवसाय आहेत. हे तीनशे एकरची ही धारावी आहे. आणि मी तुम्हाला का सांगतोय, नुसतं मुंबईत आहे म्हणून नाही, पण उद्या व्यवसायाच्या नावाखाली तुमच्याकडे पण हेच येतील मालक, जे भाजपचे मालक आहेत, मोठी आमिषे दाखवली जातील, तुमची जमीन गिळण्याचा प्रयत्न करतील आणि मग तुम्हीच उद्या विचार कराल की मी आज ह्या गावाचा होतो, आता कुठचा राहिलो, कारण ना जमीन राहिली, ना दाखला राहिला, ना हातात पैसे आले, ना जॉब आला, ना काय आला, व्यवसाय तर गेलाच. पण ती धारावी गिळण्यासाठी, तीनशे एकरची धारावी गिळण्यासाठी आता त्यांनी असा प्रयत्न सुरू केलेला आहे की फक्त तीनशे एकर नाही तर मुंबईचे जवळपास सोळाशे एकर फुकटात अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. तुम्ही मला सांगा, तुम्ही जर मुंबईत उद्या आलात किंवा आज आलात मुंबईमध्ये आणि मुंबई महानगरपालिकेत गेलात, जी मुंबई महानगरपालिका जसं इकडची महानगरपालिका आहे, गेले तीन वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत, प्रशासकाच्या हातात आहे, प्रशासकाच्या हातात म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. तुम्ही जर उद्या मुंबई महानगरपालिकेत गेलात किंवा म्हाडामध्ये गेलात किंवा सिडकोमध्ये गेलात किंवा एम एम आर डी मध्ये गेलात आणि सांगितलं की होय मी महाराष्ट्रातला मराठी माणूस आहे, मी अनेक वर्ष इथे राहत आलेलो आहे, किंवा मराठी असेल पण मी अनेक वर्ष महाराष्ट्रात राहत आलेलो आहे, माझा जन्म महाराष्ट्रातला आहे, मला एक स्क्वेअर फूट जागा फुकटात द्या, मिळणार आहे? मिळणार आहे? गोसावी साहेब तुम्हाला मिळणार एक जागा, एक, एक स्क्वेअर फूट जागा फुकटात नाही मिळणार. पण मग जी जागा मुंबईकरांना असेल किंवा महाराष्ट्रातल्या लोकांना एक स्क्वेअर फूट जर फुकटात मिळत नसेल, मग ती पुनर्विकासाच्या नावाखाली अदानीच्या घशात सोळाशे एकर जागा कशाला घालत आहात? पुनर्विकास जो करायचा आहे शंभर टक्के करायचा आहे, पुनर्विकास झालाच पाहिजे, लोकांना त्यांच्या हक्काची घरं मिळालीच पाहिजे. पण तुम्ही त्याच लोकांना घरं देणार आहात का? तर नाही. पहिले ते स्वप्न दाखवतात आणि कदाचित इथे पण येऊन दाखवतील उद्या, कारण त्यांची भूक काय भागत नाहीये. जे स्वप्न दाखवतात ते हेच असतं की तुम्हाला नवीन घर मिळणार, तुम्हाला चांगली खोली मिळणार, तुम्हाला पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मिळणार. पाचशे स्क्वेअर फूट तर देतच नाही. आता नेऊन टाकतात कुठे? तर कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर, डम्पिंग ग्राउंडवर. म्हणजे पुनर्विकास नाही, हक्काचं घर नाही, जागेची किंमत शासनाला मिळणार नाही, मग नेमकं सरकार चालणार तरी कसं? हे सगळं होत असताना फसवाफसवी तर सुरूच आहे. म्हणजे आपण पाहतोय मजा मस्करी मस्ती हे सगळे यांचे सत्ताधारी आमदार करतात, यांचे सत्ताधारी सत्तेतली लोक करतात. पण आज इथे महिला खूप मोठ्या संख्येत उपस्थित आहेत. लाडक्या बहिणी किती जरा मला हात वरती करून सांगा. नाही कोणाला आनंदाचं कोण मिळालं असेल तर हात वरती करा. निवडणुकीच्या आधी किती लोकांना मिळालं? इथे कोणाला नाही मिळालं? तुम्ही भरलं नाही, ठीक आहे. आता तुम्ही एक काम करा, उद्या उद्यापासून पुढचा एक आठवडा ज्यांनी ज्यांनी भरलं त्यांना जाऊन विचारा, ताई आता ह्या वर्षी तुम्ही राखी जाऊन बांधणार की नाही बांधणार? कारण आपण पाहत होतो हे जे त्रिकूट आहे, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, ते फिरती ती संगीत खुर्ची असते ना, तर कोण कोणी कोणाची खुर्ची काढणार आहे कोणालाच कळणार नाही. ते वाटायला लागलं तसं. कारण ह्या त्रिकुटामध्ये एक उपमुख्यमंत्री जे सहसा चंद्राला बघून, म्हणजे जीवचंद्र नाही, चंद्र, खरा चंद्र, चंद्राचं जे काय पुढची दशा बघून गावाला जातात, कोण आहेत ते? ते ह्यावेळी गुरुपौर्णिमेला गेले कुठे होते? गुरु बदलले, ठाण्यातले गुरु आता दिल्लीत बसायला लागले का यांचे? म्हणजे पौर्णिमेला गावाला नाही गेले. आता तुम्ही विचार करा, ती संगीत खुर्ची कोणाची खेचली जाणार आहे तुम्ही विचार करायचा. पण आज तुम्ही विचार करा, ज्या महिलांना एकवीसशे रुपये देऊ म्हणून फसवत होते, दीड हजार रुपये दिले लाडकी बहीण म्हणून राख्या बांधून घेतल्या, हात दिसत नव्हते असं सगळं बांधून घेतलं होतं, आज ते काय मस्तीत सांगतायत की तुम्ही खोटा होता, तुम्ही शासकीय अधिकारी आहात, तुम्हाला मिळालं नाही पाहिजे, तुमच्या बँकेत चुकीचं आलंय, धमकवतात की तुमच्यावर कारवाई होईल, पैसे परत द्या. काय माज आलाय विचार करा. जे राज्य करते तुमचे भाऊ म्हणून सगळीकडे फिरत होते, सगळीकडे मिळाले मिळाले पैसे मिळाले पैसे मिळाले फिरत होते, गेले कुठे? लपतात कसे, फिरतात कसे, लाजा वाटत नाही या लोकांना. पण हा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे, जेव्हा आपल्याला पुढच्या वेळी ते मतदानाच्या वेळी येतील मागायला मतं, की नेमकं तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं होतं सात बारा कोरा करू, आता सांगतात आम्ही बोललोच नाही. लाडक्या बहिणीला सांगितलं होतं तुम्ही आमच्या बहिणी आहात, आता काय झालं त्या नात्याचं कळत नाही. प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट आज आपण पाहतोय विकास विकास विकास. दोन हजार चौदा पासून आपण ऐकत होतो की अच्छे दिन आने वाले आहेत. तुम्ही मला सांगा आज साल काय हो? दोन हजार पंचवीस. किती वर्ष झाली अच्छे दिन येण्यासाठी? अकरा वर्ष झाली. आले अच्छे दिन? नाही आले. दोन हजार बावीस पर्यंत पीएम आवास योजनेमध्ये प्रत्येकाला घर मिळणार होतं, मिळालं पीएम आवास योजनेमधलं घर सगळ्यांना? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार होतं, मिळालं? आपल्याकडे रस्ते चांगले होणार होते, आपल्या गावातले रस्ते तर सोडाच. कधी कधी मला वाटतं की गावातले रस्ते जिथे खड्डे पडले तिथे झाडं तरी लावावी, सावली तरी मिळेल. पण नॅशनल हायवे जे आहे तिथून मुंबई अहमदाबाद महामार्ग जातो. मला तुम्ही सांगा ह्या नॅशनल हायवेचा दर्जा जो आहे त्याच्यात हायवे किंवा नॅशनल काहीतरी दिसतंय का तुम्हाला? खड्डे दिसतात, टोल भरायला लागतो आपल्याला, टोलचा एक रुपया माफ नाही करत, पण खड्डे खड्डे खड्डे. मुंबई नागपूर घ्या, मुंबई नाशिक घ्या, मुंबई गोवा घ्या, मुंबई अहमदाबाद घ्या, सगळे रस्ते तुम्ही बघा, सगळ्याचं वाटोळं करून ठेवलेलं आहे. ही काही राजकीय सभा नाही किंवा निवडणुकीची सभा नाही, पण जेव्हा आपण एखाद्या शाखेत बसतो, जेव्हा एखाद्या आपण शाखेचं उद्घाटन करतो आणि आपण ठरवतो की होय आपला बालेकिल्ला आहे, पण हा बालेकिल्ला आता आपल्याला वाढवायचा आहे, पूर्ण शहराच्या आसपास ही ताकद बांधायची आहे. जेव्हा तुम्ही या पावसासारखा आवाज करायला लागाल तेव्हा पावसासारखा पूर नाही तर प्रत्येक शेतीत जे पाणी जाईल त्याच्यातून शेती चांगली येईल, त्या शहरामध्ये चांगली विचारधारा येऊ शकेल, ह्याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. आपण विचार करणं हे पुढच्या भविष्याचं गरजेचं आहे. अनेक लोक हे आपल्याला लढवत असतात की भूतकाळात काय झालं, पन्नास वर्षापूर्वी काय झालं, शंभर वर्षापूर्वी काय झालं, खूप झालं या लढाया. पण इथे जे तरुण तरुणी बसलेत ना, मी आज तुम्हाला विचारतोय, तुमच्या भविष्यासाठी आज कोण लढत आहे? कोणी येऊन विचारते का की जॉब आहे का बाबा? कोणी तुम्हाला येऊन विचारते की कुठच्या कॉलेजमध्ये शिकला आणि त्या शिकलेल्या डिग्रीचा काही पुढे उपयोग आहे का? नाही होत. आणि जेव्हा आपण शहरामध्ये पसरायला लागू, जेव्हा आपण या शहरामध्ये ताकद आपली बांधायला लागू, शहरात शहरातल्या प्रत्येक नागरिकाचा तुमच्यावर विश्वास बसला पाहिजे की होय, जर माझं कोणी भलं करेल तर तो एकमेव पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
तुमचा तो विश्वास बसला पाहिजे की होय, जर माझ्या शहराचं कोणी काही चांगलं भलं करेल तर तो एकमेव पक्ष आहे, ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्याच्यावर विश्वास त्यांच्या मनात पक्का झाला पाहिजे की ला-, माझ्या लाडक्या बहिणीला जर कोण फसवणार नसेल तर ते एकमेव नाव आहे, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. होय, माझ्या सगळ्या इकडच्या शहरातल्या नागरिकांना विश्वास झाला पाहिजे की या शहराला जर कोणी लुटणार नसेल तर एकमेव नाव आहे, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा विश्वास आपण पक्का केला तर जसं आज आपण इथे ह्या अंगणात बसलेलो आहे, मी तुम्हाला आज खात्री देतो की आजपासून जर हे काम सुरू केलं तुम्ही घरोघरी जाऊन सांगा की होय, मी शिवसैनिक आहे आणि तुमच्या मदतीला मी इथे आहे. जे आपण वर्षानुवर्ष करत आलो, नवीन काही करण्याची गरज नाहीये, पण आठवण करून देण्याची गरज असते, कारण आज स्विगीचा जमाना झालाय, सगळं काही होम डिलिव्हरी पाहिजे. शाखा इथे निर्माण झाल्यानंतर असं नाही होणार की सगळे काही शाखेत येणार आहे. काही काही लोकांची ही पण अपेक्षा असते की शाखेतून घरापर्यंत यावं, कारण आता सगळं डॉमिनोज, स्विगी सगळं होम डिलिव्हरी असते. तुम्ही घरोघरी पण गेला पाहिजे, सोशल मीडियावर असेल, व्हॉट्सअपमध्ये असेल, आणि सत्य परिस्थिती ह्या महाराष्ट्रातली सांगितली पाहिजे. डोळे उघडणं गरजेचं आहे आणि तो विश्वास देणं गरजेचं आहे की जे आम्ही वर्षानुवर्ष करत आलो, जात पात धर्म न पाहता लोकांची सेवा करत आलो, तीच आम्ही पुढच्या अनेक वर्ष करत राहू. हा जर विश्वास दिला तर जसं आपण आज या शाखेच्या अंगणात बसलेलो आहे, उद्या आपण महानगरपालिकेच्या अंगणात बहुमताने बसू आणि या शहराची सेवा करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.